पावसाळ्याच्या सीझनमध्ये मस्तपैकी गरमागरम आणि चविष्ट असा तोही मुंबईच्या गाडीवरचा सगळ्यात फेमस आणि खमंग असा वडापाव आज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर लाल सुकी चटणीसुद्धा बनवूया. नमस्कार, मी ज्योती आणि ज्योती परिपूर्ण रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात वडापाव बरोबर जी लाल सुकी चटणी असते ती कशी बनवायची हे सुद्धा यामध्ये मी दाखवलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बटाटे वडे बनवण्यासाठी कुकरमध्ये पाच मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. यामध्ये आता पाणी घालायचे. पाणी घालताना बटाट्यांपर्यंतच पाणी घालायचे. नंतर यामध्ये थोडेसे मीठ घालूया, जेणेकरून बटाटे शिजताना बटाट्यांमध्ये मीठ हे ॲब्झॉर्ब केले जाईल. त्यामुळे बटाट्यांची भाजी बनवल्यावर भाजीमधील बटाटे हे छान असे चवदार लागतात. आता कुकरचं झाकण लावून आपण या कुकरच्या तीन ते चार शिट्या काढून घेऊया. कुकरच्या शिट्या होईपर्यंत आता मी मसाला पेस्ट बनवून घेते. त्यासाठी इथे मी वीस ते पंचवीस लसणीच्या पाकळ्या घेऊन दीड इंच आलं कट करून घेतले. दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर वडा तिखटाला कमी हवा असेल तर तुम्ही मिरच्या कमी घेऊ शकता. धने इथे मी दीड चमच घेतले. अर्धा चमच जिरा घेऊन थोडेसे मीठ घेतले आणि थोडी कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे सर्व मिक्सरला फिरून घेऊया. अशी आपण आता बटाट्याच्या भाजीसाठी पेस्ट तयार करून घेतली आहे. ही पेस्ट जास्त बारीक न करता थोडी जाडसरच ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही पेस्ट थोडी आपण जाडसरच ठेवली आहे. आता आपण याचं कोटिंग कसं करायचं आहे ते आपण बघूया. त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम बेसन पीठ घेतले. त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे. या कोरड्या पिठामध्ये हे मीठ चांगले मिक्स करून घेतले. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे पीठ चांगले भिजवून घ्यायचे. पीठ घेताना ते चाळून घ्यायचे. पीठ हे चाळून घेतल्याने पीठ भिजवताना पिठाच्या गुठळ्या राहत नाही. आता या पिठामध्ये अजून थोडेसे पाणी घालून हे पीठ चांगले फेटून घ्यायचे. पीठ जास्त घट्ट न करता आणि जास्त पातळही न करता अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. पीठ हे आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत पीठ चांगले भिजून तयार होईल. उकडलेले बटाटे थंड झाल्यावर त्या बटाट्यांवरील साल काढून घ्यायची आहे. सर्व बटाट्यांवरील साली काढून झाल्यावर एका मॅशरच्या सहाय्याने हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हाताने सुद्धा हे मॅश करू शकता, पण हाताने मॅश केलेले बटाटे थोडे जाडसर राहतात. असे सर्व बटाटे आपले मॅश करून झालेले आहेत. आता आपण बटाट्याची भाजी बनवूया. यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा तेल घातले. तेल यामध्ये जरा कमी घालायचे. आता यामध्ये एक लहान चमचा राई घालून राई चांगली तडतडली की त्यामध्ये एक लहान चमचा जिरे घालायचे. नंतर पाव चमचा हिंग घालून पाच सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने जरा मोठी असल्याने ती जरा मी बारीक करून घालते. हे सर्व तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. इथे आता बनवलेली मसाला पेस्ट घालायची आहे.
ही पेस्टसुद्धा या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट या तेलामध्ये चांगली परतत राहायची आहे. अशी ही पेस्ट तेलामध्ये चांगली परतून झाली की त्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर जर का सुरुवातीला घातली आणि या मसाल्याबरोबर चांगली परतून घेतली की या कोथिंबीरचा छान असा सुगंध या बटाट्याच्या भाजीला येतो. आता वरून पाव चमचा हळद घालून थोडे मीठ घालायचे. मीठ हे सुरुवातीला बटाटे शिजवताना घातल्याने आता भाजीमध्ये मीठ हे जरा कमी घालायचे. हे सर्व आता चांगले मिक्स केल्यावर त्यामध्ये मॅश केलेले बटाटे घालायचे. गॅसची स्लो फ्लेम ठेवून ही भाजी एक मिनिटभर तरी या मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची. हे उकडून मॅश केलेले बटाटे जेव्हा या मसाल्यामध्ये चांगले मिक्स होतात तेव्हा या भाजीला छान असा सुगंध सुटतो. तर अशी ही बटाट्याची भाजी बटाट्या वड्यासाठी तयार झाली आहे. ही भाजी झाकण न ठेवता थोडा वेळ थंड होण्यास ठेवायची आहे. झाकण ठेवल्यास बटाट्यांना पाणी सुटू शकतं. आता ही भाजी एका ताटामध्ये काढून त्याचे आता आपण वडे करून घेऊया. वडे हे दोन प्रकारच्या शेपने बनवतात. काही जण गोल आकाराचे बनवतात तर काही जण चपटे बनवतात. भाजीमध्ये तेल कमी घातल्याने हाताला अजिबात तेल लागत नाही, त्यामुळे या भाजीमध्ये थोडेसेच तेल घालायचे. हा आता गोल आकाराचा शेप करून घेतला आहे. जर का आपल्याला चपटा वडा हवा असेल तर त्या वड्याला थोडेसे प्रेस करून बाजूच्या कडा व्यवस्थित करून घ्यायच्या. तुम्हाला ज्या शेपने वडे करायचे असतील त्या शेपने तुम्ही वडे करू शकता. मी इथे सगळे गोलच वडे करून घेणार आहे. तर असे मी सगळे वडे बनवून घेतलेत. वड्यांना कोटिंग करण्यासाठी जे बेसन भिजत ठेवलं होतं त्यामध्ये आता मी ओवा क्रश करून घालते. आता यामध्ये एकदम थोडासा बेकिंग सोडा घालायचा आहे, म्हणजेच खायचा सोडा घालायचा आहे. सुरुवातीला फेटून घेतलेले बेसन पुन्हा आता एकदा चांगले फेटून घेऊया. या वड्यांना तळण्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर तेल चांगले गरम करायचे. तेल चांगले गरम होईपर्यंत या वड्यांना अशा पद्धतीने बेसनमध्ये डीप करूया. अशा प्रकारे बेसनची कोटिंग करून घ्यायची आहे आणि चमच्याने असा हा अलगद वडा उचलून या गरम केलेल्या तेलामध्ये हळूच सोडायचा आहे. पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न करता मीडियम पद्धतीने पीठ भिजवल्याने वड्याची कोटिंग ही छान होते. जर का तुम्हाला हाताने वडे सोडायला जमत असतील तर तुम्ही तेलापासून हात थोडेसे वर ठेवून हे वडे हळूवारपणे तेलामध्ये सोडू शकता. आता हे वडे थोडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तेलामध्ये जो काही बेसनचा चुरा तळलेला आहे तो आता आपण साईडला काढून ठेवायचा आहे. लाल सुकी चटणी आपण बनवणार आहोत त्यामध्ये हा चुरा आपल्याला घालायचा आहे. तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने जसे वडे तेलामध्ये सोडायला जमतील तशा पद्धतीने वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. असा सगळा बेसनचा चुरा काढून घ्यायचा आहे. इथे वडेसुद्धा छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता या वड्यांनासुद्धा आपण काढून घेऊया.
अशा प्रकारे सगळे वडे तळून घेऊया. आता इथे लाल सुकी चटणी बनवण्यासाठी बेसनचा चुरा आपण तळून घेणार आहोत. बेसनचा चुरा बनवण्यासाठी हाताला असं बेसनमध्ये डीप करून त्यातील थोडे बेसन हातामध्ये घेऊन अशा प्रकारे तेलामध्ये सोडायचे. यालाच म्हणतात बेसनचा चुरा. यामुळे लाल चटणी खूप छान होते. हा चुरा आता आपण या तेलामधून चांगला तळून घेऊया. हा झाला कुरकुरीत असा बेसनचा चुरा. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता वडा हा मस्तपैकी बनून तयार झालेला आहे. वड्याची कोटिंगसुद्धा पातळ आहे. असे सगळे वडे आता आपण बनवून घेतले. आता आपण लाल सुकी चटणी बनवून घेणार आहोत. ही चटणी वडापावसाठी खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा बेसनचा चुरा घेते. यातला थोडासा चुरा मी पावामध्ये घालण्यासाठी ठेवणार आहे. या चुऱ्यामध्ये दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या सालेसकट घ्यायच्या आहेत. आता यामध्ये थोडेसे मीठ घालून एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. जर का ही चटणी तुम्हाला थोडी तिखट किंवा लालसर हवी असेल तर यामध्ये कांदा लसूण मसाला जरा जास्त घालू शकता. तर अशी ही चटणी मिक्सरला जरा जाडसरच फिरून घ्यायची आहे. वडापावमध्ये लाल चटणी ही अशी बनवली जाते. वडापावबरोबर खाण्यासाठी ह्या मिरच्या आता आपण तळून घेऊया. या मिरच्या तळण्याआधी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. नंतर या मिरच्यांना मधोमध चीर द्यायची आहे, म्हणजेच त्यांना कट करून घ्यायचे आहे. मिरच्या कट न करता अशाच तेलामध्ये तळल्या तर त्या तेलामधून उडण्याची शक्यता असते, म्हणून मिरच्या ह्या कट करून तळायच्या आहेत. या मिरच्यांना हलकेसे फ्राय करून घेऊया. या तळलेल्या मिरच्या एका प्लेटमध्ये काढून त्यांना थोडेसे मीठ लावायचे. वडापाव बरोबर खाण्यासाठी मस्त अशा तळलेल्या मिरच्यासुद्धा तयार आहेत. इथे आता लादीपाव घ्यायचा आहे. या पावाला हाताने किंवा नाईफने ओपन करायचे आहे. मी इथे हाताने पाव ओपन करते. हे बघा अशा प्रकारे. आता याला लाल सुकी चटणी लावून घ्यायची आहे. ती चांगली पावावर लावून घेतली की त्यावर बेसनचा तळलेला चुरा ठेवून द्यायचा आहे. आता यावर गरमागरम वडापाव ठेवायचा आहे. वरच्या बाजूस पाव असा बंद करून त्याबरोबर खायला या तळलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. असा हा वडापाव खाण्यास तयार आहे. तुम्हीसुद्धा ही वडापावची रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.